एवढा चांगला हॉ एवढा चांगला हॉटेलला आलो पण मम्मी काय घेत नाही आहे. मम्मी लाजते माझी. नाही काय काय काहीतरी नवीनच वाटते तिला.
नाही लाजण्याचा विषय
काहीतरी घे मस्त घे. बोल याच्यात काय पाहिजे बघून. मम्मीची डिश आली आहे. हा बाई इथे चमचा आहे बघ कसं वाटतं. फायनली आपला एवढा मोठा डोसा आला आहे. मम्मीचा मेंदूवडा पण आला, पण अजून ताक यायचा मम्मीचा. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मन स्वागत आहे. आणि फायनली आता मी चाललो रत्नागिरीला, कारण का मम्मीचं थोडंफार काम आहे त्याच्यामुळे. आणि परत खूप दिवसानंतर मम्मीसोबत ब्लॉग करते. मम्मीची तयारी ॲक्च्युली झाली, आता माझी तयारी करायची होती, कारण का मी वरती होतो थोडा वेळ जरासं आणि यूट्यूबवर होतो, नेट चालू होतो. तर आज सकाळचा मॉर्निंगचा पूर्ण हा आहे. तर जराशी तयारी बियारी करतो, जरा मस्त की रेडी होतो, मग भेटूयात. चला चला, तो पण सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. फायनली आपण रेडी झालो आहे, अजून मम्मी रेडी व्हायची आहे बाकी आहे. <laughs> हत्या असते आमची. मी बोललो ना मी रेडी झालोय, मम्मी अजून रेडी व्हायची आहे. आत्या हसते, आत्या हसते. मी बोललो ना मी रेडी झालोय, आत मम्मी रेडी व्हायची, आत्या हसते माझ्यावर. <laughs> ब्लॉग करतोय तो. मम्मीची अजून तयारीच नाही होत आहे. माझी तयारी पाठी येऊन पाठून येऊन तयारी केली मी. तर आपण चाललो निघालोय हेल्मेट बिल्मेट घेऊन, पण मम्मी अजून काय बाहेर पडत नाही करायचा. तर पहिली गाडी काढूया, कारण गाडी एका साईडला लावलेली आहे, कारण का बस लावला आहे त्यांच्याकडे, कारण का स्काउटला कुठला तरी कार्यक्रम आहे त्या साईडलाच बस जाते. ती बस बघ कशी लावली, माझी गाडीकडे आतमध्ये लावला नाही, तशी मला गाडी तर काढावी लागणार आहे. काय बोलणार आता लोकांना. तर चला फटाफट गाडी काढून घेतो. बाबा एकदाची तयारी. तर आता निघूया, तर आता निघूया. तर चला, तू बायचा चष्मा घेतला?
माझा चष्मा बघते. घेतला. चल बाहेर.
हां पुढे, तिथे पुढे वरती. तर चला निघूया. चला लागेल. मम्मी कुठे कुठे फिरवते ना काय सांगता येत नाही. तर राजूर बँकेत आलो वरती मारुती मंदिरच्या इकडे. तर चला जाऊन बघूया वरती. इथून चाललो आहे. तर मम्मी सगळीकडे फिरवत आहे, बँकेतून इकडे तिकडे इकडे तिकडे सगळीकडे फिरवतोय. जाऊया वरती बँकेत. चला, ही ती बँक आहे. एवढा चांगला हॉ एवढा चांगला हॉटेलला आलो पण मम्मी काय घेत नाही आहे. मम्मी लाजते माझी. नाही काय काय काहीतरी नवीनच वाटते तिला.
नाही लाजण्याचा विषय
काहीतरी घे मस्त घे. बोल याच्यात काय पाहिजे बघू नकोस, काय पाहिजे सांग. थंड बिंड काय प्यायला बिला काय पाहिजे? लाजू नकोस आज.
नाही रे बाबू, नको फालतू.
हा काय पाहिजे बोल.
अं,
सांग सांग.
हे बघ ताक आणते बस.
ताक, फक्त ताक बस. पण ताक भेटेल का इकडे
विचार.
दादा? दादा ताक भेटेल? ताक भेटेल ना? हां. आज माझी मम्मी एवढी चांगला हॉटेल असले आहे आणि लाजते आहे. मसाला डोसा भेटेल? हाँ है क्या? एक मसाला डोसा और ए, और एक ताक. हाँ छाछ चाहिए बस. कशी मेमरी कॅप्चर होते अशी काहीतरी अनुभव वेगळाच. मग बाप्पा तरी घेऊन आले काय अशा हॉटेलला कधी? आईला व्हिडिओ कॉल करू काय सान्याला? सान्या सान्या बघून येडी होईल ना. आज मम्मी माझ्या आज मम्मी माझ्यासोबत पहिल्यांदा आले हॉटेलला. एवढं चांगलं आहे, कधी बघितलं ना असं बघते. मम्मीची डिश आली आहे. हे हा बाई इथे चमच आहे बघ कसं आहे वाटतं. बस बस. हां फायनली आपला एवढा मोठा डोसा आला आहे. मम्मीचा मेंदूवडा पण आला, पण अजून ताक यायचा मम्मीचा. फटाफटच खाऊया. तर चला, कुठे फिरवलं ना काय सांगू शकत नाही बाबा, लय फिरलेले आज.